मनपा कर्मचारी युनियनच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार. अहमदनगर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी आमदार संग्राम जगताप यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे हा प्रश्न अखेर मार्गी लागला. यानिमित्त युनियनच्या वतीने आमदार संग्राम जगताप आणि आयुक्त यशवंत डांगे यांचा सत्कार करून पेढे तुला करण्यात आली. आमदार संग्राम जगताप यांनी मनपा कर्मचाऱ्यांनी शहराच्या शिस्तबद्धतेसाठी काम करावे, तसेच शहराच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज असल्याचे सांगितले. काही राजकीय मंडळींच्या दुहेरी भूमिकेमुळे वेतन आयोग लागू होण्यास विलंब झाल्याचेही त्यांनी नमूद केले. आयुक्त यशवंत डांगे यांनी मनपाचे उत्पन्न वाढवण्यासाठी कर्मचाऱ्यांनी अधिक प्रयत्न करण्याची गरज असल्याचे सांगितले. त्यांनी कर्मचाऱ्यांना आपली जबाबदारी ओळखून काम करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात युनियनचे सचिव आनंद वायकर यांनी कर्मचाऱ्यांच्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी आमदार जगताप आणि आयुक्त डांगे यांच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाला जल अभियंता परिमल निकम, मेहर लहारे, बाबासाहेब मुदगल, बलराज गायकवाड, दीपक मोहिते आदींसह अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.